नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण या ठिकाणी जे काय ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आपले काही शेतकरी बांधव मित्र आलेले आहेत, तर त्यांची मुलाखत घेऊया. बऱ्याच वेळा बरेच शेतकरी बांधव ही मुलाखत पाहत असतात. कशासाठी आपण ही मुलाखत काढत असतो, तर कुठून कुठून आपल्या ह्या NAVKRANTI AGRO agency Pandharpur या ठिकाणी ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी शेतकरी बांधव येत असतात. सर्वप्रथम मी तुमचं सहर्ष स्वागत करतो, नमस्कार करतो आणि तुम्ही पण युट्यूब पाहत असता, तुम्हाला सुद्धा नमस्कार करतो आणि तुमचं सुद्धा युट्यूब चॅनल मध्ये मी स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांनी ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे. तर कुठलं गाव आणि नाव सांगा.
आमचं भगवानगडपाशी पाथर्डी तालुक्यात आहे, मालेवाडी गाव.
नाव काय?
अशोक विष्णू खेडकर.
अशोक विष्णू खेडकर साहेब तर या ठिकाणी आलेले आहेत. आणि कशा पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी तुम्ही आला किंवा काय बघितलं तुम्ही?
ते मोबाईलवर पाहिले तुमचे ट्रॅक्टरचे हे आणि अं, परिसरात ते संगमनेरला पण एक माणसाला फोन करून पाहिला, ते म्हणला भारी आहे, डायरेक्ट इथं चालवत पाहिला.
बरोबर.
पाहिलं लगेच
पहिल्यांदा मोबाईलवर विश्वास बसला का तुम्हाला?
नाही बसला.
नाही.
हम्म, कारण याच्यापेक्षा मोठा ट्रॅक्टर म्हणजे एवढं असं वडीत नाही, ऊसाच्या कामाला अडचण येते त्याला.
आणि संगमनेर जो शेतकरी तुम्ही डेमो बघायला गेला किंवा त्यांना विचारलं तर त्या शेतकऱ्यानं फोनवर काय म्हणला, तो चांगलं चालतं?
काही अडचण नाही म्हणले, एकदम व्यवस्थित आहे, ऊसाच्या कामाला त्याला काहीच अडचण येत नाही, डोळे झाकून घ्या म्हणून.
बरोबर आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ऊसाच्या कामाला योग्य चालतो असं यांचं म्हणणं आहे. आणि ह्यांनी संगमनेर तालुक्यामध्ये शेतकरी बांधवांना फोन करून विचारलं. बरोबर. आता याच्या सोबत काही तुमचे कोण घरातील वगैरे आले असतील, भाव आहेत का? सख्खे मेवणे आहेत, भाव आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊया. काका, नाव काय तुमचं?
गैनाथ तराडे. गैनाथ तराडे.
तराडे. पण आता तुमच्या इकडून पाथर्डी आणि पंढरपूर या ठिकाणी तुम्ही आला, तुम्हाला तिथंच ट्रॅक्टर नव्हते का? इथं कसं काय आला?
नाही, आम्हाला इथल्या शोरूमची माहिती मिळाली. माहिती मिळाल्यामुळे आम्ही इथपर्यंत आलो. म्हणून हा बारीक ट्रॅक्टर तिकडे नाही आहे.
नाही.
नगर, बीड, पाथर्डीमध्ये हा म्हणजे बारीक ट्रॅक्टरचं शोरूमच नाही आहे मुळात. हम्म.
तर मित्रांनो, NAVKRANTI AGRO वैशिष्ट्य म्हणजे, आणि ही ऑफर पण नसेल
नाही, ऑफरच नाही.
आता त्यांचे, तुमच्या सोबत कोण कोण आले? नाव काय?
आजीनाथ खेडकर, मालेवाडीचे.
गाव? भाऊ भाऊ.
हा.
आणि तुमचं नाव?
गणेश खेडकर, मालेवाडी.
गणेश मालेगाव. म्हणजे गाव तालुका, जिल्हा?
एकच गाव आहे आमचं. तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
हा, म्हणजे हे अहमदनगर आपले जे आहे पाथर्डी तालुक्यामधील, तर तिथून हे शेतकरी बांधव आलेले आहेत. तर मित्रांनो, आपला हा अपोलो ट्रॅक्टर आहे अडीच फुटी शुगर किंग मॉडेल. तर शुगर किंग मॉडेलचं वैशिष्ट्य ह्यांनी जाणून घेतलं. आणि आज किती अमाऊंट भरली तुम्ही?
तीन लाख पंच्याण्णव हजार पंच्याण्णव हजार
म्हणजे आज काय बुकिंग केलं?
पंचवीस हजार बुकिंगला दिले त्यांनी.
आपले बुकिंग अमाऊंट दहा हजार आहे, परंतु ह्या बांधवांनी पंचवीस हजार रुपये बुकिंग केलेलं आहे. मित्रांनो, पाथर्डी तालुक्यामध्ये जर कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल, भगवानगड म्हणून प्रसिद्ध ठिकाण आहे, देवाचं ठिकाण आहे, तीर्थक्षेत्र आहे, आणि या ठिकाणी जर कुणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुम्ही डेमो दाखवू शकता का?
भगवानगड येतील. भगवानगड भगवानगड तिथून आलो. हा, दाखवू शकतो ना, घरी आले का आमच्या दाखवू शकतो आम्ही डेमो त्यांना.
मित्रांनो, हे पाथर्डी परिसरामध्ये आपले हे शेतकरी बांधव डेमो दाखवू शकतात. आणि हा ट्रॅक्टर म्हणजे शेतकऱ्याला छोटा ट्रॅक्टर अडीच फुटी असल्यामुळे शेतीची दोन बैलाची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर आहे, बरोबर.
मला काय विचारायचं विचारा.
तर मित्रांनो, आता आपण काय करू की यांना चावी देऊन आपण ह्या ट्रॅक्टरचं त्यांना सपोर्ट करूया. तर आतमध्ये जाऊया. मित्रांनो, आज आपण यांना हा गाडी दिलेली आहे, त्याचबरोबर ट्रॅक्टर दिलेला आहे आणि ही अवजारं पण आपण तुम्हाला दाखवतो. ही बघा, ह्याला आवत वखर म्हणतो आणि ह्या अवजारामध्ये आपण हेवी प्रकारची क्वालिटी अवजारं या ठिकाणी दिलेली आहेत. तर आता आपण एक त्यांना असा प्रश्न विचारूया की आपण कुठल्याही शोरूमला गेलो जनरली तर आपल्याला तिथं ट्रॅक्टर आणि अवजार भेटतात का?
नाही भेटत.
हा?
नाही भेटत.
तर मित्रांनो, आपल्या NAVKRANTI AGRO वैशिष्ट्य एक आहे की आपल्या ट्रॅक्टर सोबत आपण तुम्हाला अवजार देतो, त्याचबरोबर आपण वेट देतोय. हे बघितलं तुम्ही, वेट, बंपर वेट, त्याचबरोबर रेझर देतोय, तिकडं रेझर आहे. आणि हे सगळं आम्हाला का परवडतं, तर आमचं स्वतःचं वर्कशॉप आहे. आमचं इथून वीस किलोमीटर गाव आहे धोंडेवाडी म्हणून. तर मित्रांनो, त्या गावामध्ये आमचं वर्कशॉप आहे, तिथं ही अवजार आम्ही बनवतो आणि ते कमी कॉस्टिंग मध्ये आम्हाला बसत असल्यामुळे. आणि जाता जाता एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आम्हाला असा सांगायचा आहे की आज तुम्हाला आम्ही हा ट्रॅक्टर दिला, पण तुम्हाला आम्ही काय केलं की हा ट्रॅक्टर एक थोडा महाग दिला धरून चाला, पण तुम्ही दुसरं गिऱ्हाईक देताल का? नाही देणार.
नाही भेटत.
पण आम्ही काय ठरवलं की एका माणसाकडून दहा रुपये कमवायचे नाही, दहा माणसाकडून एक एक रुपया कमवायचा. आणि म्हणून साठी बल्क क्वांटिटीमध्ये company to customer, company to शेतकरी, कंपनी टू डायरेक्ट कस्टमरच्या घरापर्यंत आणि घरपोच डिलिव्हरी अशा पद्धतीनं आपण हा ट्रॅक्टर, ते आवत वखर दिसतंय ते आवत वखर, त्यानंतर रेझर, वेट आणि चार्जिंगची गाडी. आता ट्रॅक्टरची किंमत आपण पाहिली तर तीन लाख रुपये धरा उदाहरणार्थासाठी. त्यानंतर बघा आवत वखरची तीस हजार रुपये धरा आणि रेज आता या ठिकाणी रोटर नाही तर रोटरची साठ हजार धरा आणि हे जे दहा हजार धरा, दोन्हीची किती झाली बघा, तीन आणि साठ, तीन साठ, तीस हजार रुपयेचं आवत वखर किती झालं, तीन लाख नव्वद, बरोबर. आणि ही वेटचं एक दहा हजार किती झालं, चार लाख झालं का. मग आता या गाडीचा कुठं आपण हिशोब घेतला का त्यात?
म्हणजे बरेच शेतकरी बांधव मला म्हणतात की गाडी फ्री गाडी फ्री सांगता, मग गाडी कशी फ्री आहे सांगा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, आपण फक्त ट्रॅक्टर, रोटर, वेट आणि अवजार याचीच किंमत चार लाख होती. गाडीचा कुठेही रुपया धरला नाही, पण त्याच्यामध्ये गाडी समाविष्ट करून शेतकरी बांधवांसाठी पेट्रोलचे दर गगनाला भिडलेले आहेत. एकशे दहा रुपये पेट्रोल झालेलं आहे. त्यासाठी आपण दोन पैसे शेतकऱ्याचे वाचावे आणि यासाठी दिवसाला शंभर रुपये, दिवसाला दीडशे रुपये जरी आपल्या शेतकरी बांधवाचे पेट्रोलच्या माध्यमातून वाचत असतील तर ही गाडी आपण इलेक्ट्रिक ह्या ट्रॅक्टर बरोबर फ्री दिलेली. पहिला फायदा. राहिला दुसरा फायदा असा की ट्रॅक्टरला ॲव्हरेज डिझेल असल्यामुळे एक नंबर ॲव्हरेज आवत वकर. आणि आता तुम्हाला शेती किती आहे?
किती पाच एकर.
पाच एकर. तुम्हाला बारा एकर शेती.
बारा एकर.
आता आमच्या भागामध्ये पाच एकर, अडीच एकर, कारण वीस एकर पन्नास एकर शेतकरी राहिलेला नाही. आणि हा वीस एकर पन्नास एकर शेतकऱ्याला जर ट्रॅक्टर, त्याला ऑलरेडी आमच्याकडे हा हिंदुस्तान मोठा ट्रॅक्टर आहे, दाखवा. परंतु शेतीला आता मजूर भेटत नाही, मजुराची टंचाई, मजुरावर पर्याय म्हणून आपण हा अपोलो छोटा ट्रॅक्टर आंतरपिकामध्ये चालणारा काढलेला आहे. आणि मग तीन एकर, चार एकर, पाच एकर शेतकऱ्याला पण वाटतं की मला ट्रॅक्टर घ्यावा, ट्रॅक्टर असावा. आणि मग त्यासाठी कमी बजेटमध्ये चांगली क्वालिटी, असं काही नाही की ट्रॅक्टरची किंमत कमी आहे म्हणून तुम्हाला ताकद कमी, तुम्हाला ताकद ह्याची वीस एच पी ची भेटते, शेतीची दोन बैलाची सगळी कामं होतात. आता आपण तुम्हाला सांगतो की ह्याला नांगर सुद्धा ट्राय करतोय, नांगर सुद्धा तुम्ही बघितलं असेल की बनवाय चालू आहे, त्याच्यावर आर एन डी डिपार्टमेंट आमचं काम करतं. सांगायचा उद्देश काय, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शेतकऱ्यांसाठी कमी पैशामध्ये म्हणण्यापेक्षा चांगली क्वालिटी देऊन चांगली सर्व्हिस पण देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. फक्त निकी क्वालिटीच नाही किंवा फक्त हेच नाही. त्यामुळं आज आपण या ठिकाणी तुम्ही आला, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. आता आपण यांना चावी देऊन आपण हे करू. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं ही चार्जिंगची गाडी, हा ट्रॅक्टर, रोटर, आवत वकर, रेझर, वेट, फनपाळी, पास हे जर बुकिंग करायचं असेल तर NAVKRANTI AGRO agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी तुम्ही या आणि जरूर या योजनेचा लाभ घ्या. योजना आहे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत. त्यासाठी फक्त दहा हजार रुपये बुकिंग करायचे आहे आणि बुकिंग केल्यानंतर आम्ही तुम्हाला सांगतो की किती दिवसाचं वेटिंग आहे, त्यानु त्यानुसार तुम्ही आमच्याशी संपर्क करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.